सध्याच्या काळात म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवले पाहिजेत असं प्रत्येकजण म्हणत असतो, कारण बँकेत ज्या FD असतात त्याच्यावर मिळणाऱ्या व्याजदरापेक्षा जास्त परतावा म्युच्युअल फंडामध्ये मिळतो. इतर पर्यायांच्या तुलनेमध्ये म्युच्युअल फंडामध्ये चांगला परतावा मिळण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. गेल्या 2 दशकामध्ये म्युच्युअल फंडांनी गुंतवणूकदारांना चांगला परतावा दिलेला आहे. इक्विटी मार्केटमध्ये देखील म्युच्युअल फंडापेक्षा जास्त चांगला परतावा मिळणे शक्य आहे, मात्र तिथे गुंतवणूक करताना जोखीम अधिक आहे. अनुभवाशिवाय जर तुम्ही थेट इक्विटी मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं गुंतवणूकदार सुरुवातीला म्युच्युअल फंडांच्या माध्यमातून शेअर्स बाजारामध्ये गुंतवणूक करत असतात आणि म्युच्युअल फंड हे अनुभवी लोक आणि तज्ज्ञांद्वारे चालवलेले असतात. मात्र बाजारामध्ये हजारो फंड आहेत, त्यातून नक्की कोणत्या फंडाची निवड करायची असा प्रश्न साहजिकच सगळ्यांना पडू शकतो. तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये फक्त 500 रुपयांपासून गुंतवणूक सुरू करू शकतात. काही फंडामध्ये तर अगदी 100 रुपयांपासून देखील तुम्ही गुंतवणूक करू शकता. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच SIP हा नवीन गुंतवणूकदारांसाठी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा सर्वोत्तम पर्याय आहे. यामध्ये तुम्ही दरमहा लहान रक्कम गुंतवणूक करून मोठा कॉर्पस निर्माण करू शकता. प्रत्येक गुंतवणूकदाराच्या गरजा वेगवेगळ्या असतात आणि जोखीम घेण्याची क्षमता जी असते ती सुद्धा वेगळी असते. काही गुंतवणूकदार म्युच्युअल फंडामध्ये अल्प मुदतीसाठी पैसे गुंतवतात, काही लोक दीर्घकाळासाठी गुंतवणूक करतात. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गुंतवणूकदारासाठी वेगवेगळे फंड आहेत ज्यामध्ये गुंतवणूक करून ते भविष्यामध्ये चांगला कॉर्पस निर्माण करू शकतात. बाजारातल्या अशाच टॉप 10 फंडांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या फंडांनी गुंतवणूकदारांना मालामाल केलेला आहे. मात्र त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही Paisapani चॅनलला सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर वाट कशाची बघताय? लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा Paisapani चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. सुरुवातीला बाजारातील सगळ्यात मोठा फंड ज्याने गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिलेला आहे तो फंड आहे पराग पारिख फ्लेक्सी कॅप फंड. 28 मे 2013 रोजी हा फंड सुरू करण्यात आला. हा एक फ्लेक्सी कॅप फंड आहे. याचा अर्थ कमी आणि जास्त बाजार भांडवल असलेल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये हा फंड गुंतवणूक करतो. त्याचा 5 वर्षांचा आणि 10 वर्षांचा CAGR परतावा अनुक्रमे 26% आणि 18.4% आहे. 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये 10,000 रुपयांची मासिक SIP तुम्ही सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 35.6 लाख रुपये असले असते. दुसऱ्या फंडाचं नाव आहे HDFC mid cap opportunities fund. हा फंड 25 जून 2007 रोजी सुरू झालेला आहे. हा एक मिड कॅप फंड आहे. याचा अर्थ हा फंड फक्त मिड कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. 5 आणि 10 वर्षामध्ये त्याचा CAGR परतावा अनुक्रमे 30.7% आणि 20.60% आहे. जर तुम्ही 10 वर्षांपूर्वी या फंडात 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 39.8 लाख रुपये जमले असते. तिसऱ्या फंडाचं नाव आहे ICICI Prudential blue chip fund. 23 मे 2008 ला हा फंड सुरू करण्यात आला. हा एक लार्ज कॅप फंड आहे. याचा अर्थ फक्त लार्ज कॅप कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये हा फंड गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षामध्ये त्याचा CAGR returns अनुक्रमे 21.26% आणि 15.5% आहे. 10 वर्षांपूर्वी या फंडात 10,000ची SIP तुम्ही सुरू केली असती तर तुमच्याकडे आज 30.5 लाख रुपये असते. चौथा फंड आहे HDFC flexi cap fund. हा फंड 1 जानेवारी 1995ला सुरू झाला. फ्लेक्सी कॅप फंड असल्यामुळे हा fund large cap, mid cap आणि स्मॉल कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षाचा त्याचा CAGR return 23.5% आणि 16.1%. म्हणजे 10 वर्षापूर्वी या फंडामध्ये तुम्ही 10,000 रुपयांची मासिक SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 33.7 लाख रुपये असते. पाचवा फंड आहे Nippon India small cap fund. हा फंड 16 सप्टेंबर 2010 रोजी सुरू करण्यात आला होता. स्मॉल कॅप फंड आहे म्हणजे फक्त स्मॉल कॅप कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षाचा त्याचा CAGR return जो आहे तो 38.1% आणि 25.3% आहे. तुम्ही 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 51.2 लाख रुपये जमले असते. सहावा फंड आहे कोटक फ्लेक्सी कॅप फंड. हा फंड 23 मे 2008 रोजी सुरू करण्यात आला होता. लार्ज कॅप फंड आहे, त्यामुळे फक्त लार्ज कॅप स्टॉक्समध्ये हा गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षांचा CAGR return जो आहे तो 21.6% आणि 15.5% आहे. तुम्ही 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये जर 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 30.5 लाख रुपये जमले असते. सातव्या फंडाचं नाव आहे SBI blue chip fund. हा फंड 20 जानेवारी 2006ला सुरू झाला. ब्लू चिप फंड आहे म्हणजे फक्त ब्लू चिप म्हणजे लार्ज कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये हा फंड गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षांचा CAGR परतावा 18.9% आणि 14.8% आहे. जर तुम्ही 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती आज तुमच्याकडे 27.1 लाख रुपये जमले असते. आठवा फंड आहे तो म्हणजे कोटक इमर्जिंग इक्विटीज फंड. हा फंड 23 मार्च 2007 रोजी सुरू झाला. मिड कॅप फंड आहे, त्यामुळे फक्त मिड कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षांचा CAGR return जो आहे तो अनुक्रमे 29.7% आणि 21.5% आहे. तुम्ही 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 39 लाख रुपये जमले असते. नववा फंड आहे ICICI Prudential Value Discovery Fund. हा फंड 16 ऑगस्ट 2004 ला सुरू झाला. लार्ज कॅप फंड आहे म्हणजे फक्त लार्ज कॅप कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षाचा CAGR return अनुक्रमे 26.7%, 17.4% इतका आहे. या फंडामध्ये 10 वर्षांपूर्वी 10,000 रुपयांची SIP तुम्ही सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 34.6 लाख रुपये जमले असते. दहावा आणि शेवटचा फंड आहे तो म्हणजे Mirae Asset large cap fund. 4 April 2008 ला हा फंड सुरू झालेला आहे. लार्ज कॅप फंड आहे म्हणजे फक्त लार्ज कॅप कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतो. 5 वर्ष आणि 10 वर्षाचा CAGR return 17.6% आणि 15.3% आहे. 10 वर्षांपूर्वी या फंडामध्ये 10,000 रुपयांची SIP सुरू केली असती तर आज तुमच्याकडे 27 लाख रुपये जमा झाले असते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्केटमधले टॉप 10 म्युच्युअल फंड जे आहेत त्याविषयी माहिती दिलेली आहे. मात्र हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाही. तुम्ही जर म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घेतली पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. म्युच्युअल फंड किती प्रकारचे असतात हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूला जो व्हिडिओ दिसतोय तो व्हिडिओ नक्की बघा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.